राधानगरी तालुक्यातील कौलव येथे आयशर टेम्पोने मोटरसायकलला जोरदार धडक दिल्याने तिघांचा मृत्यू झाला असून एकाची प्रकृती गंभीर आहे. आयशर टेम्पो राधानगरीकडून भोगावतीकडे भरधाव वेगाने चालला होता, तर भोगावतीकडून तरसंबळीकडे मोटरसायकल चालली होती. कौलव येथील दत्त मंदिराशेजारी आयशर टेम्पो उलट्या दिशेने आल्याने मोटरसायकल आणि आयशर यांची जोराची धडक झाली. ही धडक इतकी जोरदार होती की मोटरसायकल चालक श्रीकांत बाबासो कांबळे आणि त्यांची पुतणी कौशिक सचिन कांबळे राहणार तरसंबळे हे दोघेजण जागीच ठार झाले. तर श्रीकांत यांची बहीण दीपाली आणि तिचा मुलगा अथर्व राहणार शेंडूर, तालुका कागल यांना जखमी अवस्थेत CPRमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान दीपालीचाही मृत्यू झाल्याचे समजते. ऐन दिवाळी सणामध्ये हा अपघात झाल्यामुळे तरसंबळे गावासह परिसरावर मोठी शोककळा पसरली आहे. घटनास्थळी राधानगरी पोलिसांनी धाव घेतली असून घटनेचा अधिक तपास घेण्यास सुरुवात केली आहे.